नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करतो. आपणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आनंदाच्या आणि दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करतो आहे. आपला जास्त वेळ न घेता आपण चला स्पष्टीकरणाकडे वळूया. बातमी आहे, महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना हे दोन आर्थिक लाभ एकदाच, पगारात मोठी वाढ. बातमीचे शीर्षक आहे, महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना हे दोन आर्थिक लाभ एकदाच, पगारात मोठी वाढ. चला तर पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत. राज्यातील आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, राज्य कर्मचाऱ्यांना एकदाच दोन लाभ मिळणार, या कर्मचाऱ्यांना होणार फायदा, तर पगारात होणार बंपर वाढ. मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक आणि हमखास पहा, कारण या व्हिडिओतील कोणताही भाग आपल्याकडून पाहताना सुटणार नाही आणि माहिती कोणती सुटणार नाही. करिता हा भाग सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहण्याची दक्षता घ्या. चला तर पाहूया या स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण. दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर ही बातमी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायलाही विसरू नका. त्याचबरोबर लाईकही करा. तर चला पाहूया आर्थिक लाभ कोणते दोन मिळणार आहेत. महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांना एकाच वेळी दोन आर्थिक लाभ मिळणार आहेत. यामुळे पगारात मोठी वाढ होणार आहे, म्हणजेच ग्रॉस सॅलरी मध्ये मोठी वाढ होणार आहे आणि ही वाढ आपणास दिसून येणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव भत्ते लागू केले जातात, ज्यामुळे महागाई भत्ता, घर भाडे भत्ता, वाहन भत्ता आणि वार्षिक वा वेतन वाढ असे आर्थिक लाभ दिले जातात. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना आता लाभ मिळणार. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना दिनांक एक एक दोन हजार पंचवीस पासून वाढीव दोन टक्के महागाई भत्ता अनुदेय करण्यात येणार आहे. याकरिता माहे जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतच्या राज्य कर्मचाऱ्यांना वाट पाहावी लागणार आहे. सदर दोन टक्के महागाई भत्ता वाढ मुळे राज्य कर्मचाऱ्यांच्या एकूण महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के इतका होणार आहे. यामुळे जानेवारी दोन हजार पंचवीस पासून महागाई भत्त्यात फरक देखील अनुदेय करण्यात येणार आहे. त्याचबरोबर या महिन्यात वार्षिक वेतन वाढ सुद्धा दिली जाते. वार्षिक वेतन वाढ कर्मचाऱ्यांना राज्य कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यात वार्षिक वेतन वाढ शिवाय डीए वाढीचा निर्णय आणि त्या निर्णयानंतर वार्षिक वेतन वाढ आणि महागाई भत्ता असे दोन आर्थिक लाभ राज्य कर्मचाऱ्यांना जुलै महिन्याच्या वेतनासोबत मिळणार आहेत. जुलै दोन हजार पंचवीसच्या पगारासोबत हे आर्थिक लाभ कर्मचाऱ्यांना मिळणार. त्यामुळे जुलै महिन्याचा पगार ऑगस्ट महिन्यामध्ये केलेली दोन टक्के वाढ, महागाई भत्ता वाढ आणि वार्षिक वेतन वाढ या दोन्ही आर्थिक लाभ कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. करिता आपल्या माहितीस्तव Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. Thank you for watching this video. Best of luck for your future life. धन्यवाद.